मम्मी वगैरे सोना गेले आतमध्ये. होतो नंतर. सध्या पहिला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सो चलो. तिकडे मेंढ्या आहेत. मेंढी परत बाहेर आली, बाहेर आली, बाहेर आली, बाहेर आली. सो आपण नाश्ता करूया इकडे. मस्त असं वडापाव गरम गरम. अरे मित्रांनो, सूरज मुंडे ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा नव्यानं स्वागत आहे. सो आजचा आपला ब्लॉग असणार आहे आपला नालासोपारा वेस्टला वाघोलीला स्वामी समर्थांचं नवीन मठ झालं आहे. सो आपण तिकडे जाणार आहोत आणि तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. तर आपल्यासोबत आहे मम्मी पण येणार आहे आणि बहीण पण आहे आणि जयकांत आहे. सो तुम्हाला दाखवतो. चलो let's go public. आता मी बिल्डिंगमध्ये आहे. सो गाडी काढतोय, मम्मी वगैरे आहे तिकडे उभी. सो चलो, जयकांत आपल्याला भेटेल रस्त्यात. बोल काहीतरी. मंदिराबाहेरचा व्ह्यू. गर्दी बघ इकडे या मंदिरात. हा, अरे बापरे, हा कोणता मंदिर आहे एवढा?
हा, मंदिरात गर्दीच असते. आपण बघितलेला ना.
एवढी गर्दी. तिकडं पण गर्दी असणार अंडरग्राऊंड स्टेशनवरून. आपल्यासोबत आहे सोना आणि मम्मा. इकडे पार्किंग वगैरे आहे. इकडे पार्किंगला आपण गाडी लावले. सो इकडनं जाऊया आता मंदिराकडे. तर पार्किंगला आपण गाडी लावले. पूर्ण असं निसर्ग आणि मस्त मधून असा रस्ता. पुढे पण गाड्या जातात. आज गर्दी आहे. हा, आज गर्दी आहे बहुतेक. सर्वजणच एवढे व्हिडिओ टाकलेत ना सर्वांनी, त्यामुळे इकडे गर्दी तर होणार 100%. त्यामध्ये आपली पण व्हिडिओ येईल <laughs> कधी माहिती नाही. व्हिडिओ शूट करून ठेवल्यात पण व्हिडिओ टाकले नाहीत. सो पुढे गेली असती गाडी, आहे गाडी जायला.
जातात ना गाड्या.
काढायची परत टेन्शन. Dogs before dogs. पाऊस पडला वाटतं. पाऊस पडलेला आहे असं वाटतं. गाव साईडला जातं. मस्त असं दोन्ही साईडला झाडं आणि मधून रस्ता.
इकडे आपण प्रत्येक वेळी येतो तेव्हा काही ना काहीतरी नवीन तुम्हाला बघायला भेटेल. यावेळी पण खूप खूप काय नवीन चेंजेस वगैरे केलेत त्यांनी. सो बघूया. इकडे गाडी लावायला भेटलं असतं चांगलं, एक साईडला लागली असती गाडी. आणि आज गर्दी आहे इकडे पण पूर्ण पॅक, इकडे पण पूर्ण पॅक झालं रे.
पॅक झाले, गार्डन झालं ते तर.
शांत असताना यायला पाहिजे,
सकाळी शांत एकदम
पूर्ण पॅक करून टाकले आज. इकडे लावली असते गाडी.
आरामात.
सो इकडे पण लावू शकता गाडी, तिकडे पण पार्किंग आहे, आम्ही बाहेरच लावले की पूर्ण फुल असेल पार्किंग वगैरे म्हणून आम्ही बाहेर गाडी लावली. सो आता आतमध्येच लावूया गाडी, म्हणजे जाताना बरं पडेल. परत पार्किंगला पूर्ण पॅक झालं तर परत गाडी काढताना वांदे होतील. सो आपण आतमध्येच गाडी घेऊन जाऊया. मस्त अशी ब्लॅक आपली गाडी चमकते आणि चमकते, चिखल आहे. सो आपण तिकडे पुढेच लावूया पार्किंगला. येणार ना गाडी. तर मित्रांनो आता गाडी आपण आतमध्ये टाकत आहोत. मम्मी वगैरे सोना गेली आतमध्ये.
Please fasten your seatbelts.
Seat belt आता नंतर लावूया, आता आपण सध्या गाडी आतमध्ये टाकतोय, मग आपण काय पुढे जात नाही. सीट बेल्ट आपण लावतोच नॉर्मल, कारण का सीट बेल्ट इम्पॉर्टंट आहेतच, कधी पण सीट बेल्ट लावाच फर्स्ट. डोक्याला ताप आहे.
Please fasten your seatbelts.
हा बाबा हा, आता उतरतोय.
Please fasten your seatbelts.
मित्रांनो आपली ब्लॅक ब्युटी सो इकडे पार्क केले. इकडे मंदिर आहे, इथे पार्किंग वगैरे तर आहे भरपूर. आणि आज गर्दी तर खूप आले, आज असणारच गर्दी, कारण का दिवाळीचे सण आहेत, सर्वजण जोतो. आणि आपल्या नालासोपारामध्ये काय बहुतेक मुंबईमध्ये वाघोली आपला स्वामी समर्थांचं मठ सर्वात मोठं तर हेच असेल I think. तर चलो आता आतमध्ये जाऊया, let's go. मित्रांनो आज प्रचंड गर्दी आहे, लहान मुलं इकडे खेळताना तुम्हाला दिसतील.
हा समोर आहे तो कुर्ता घालून उभा आहे तो.
आणि इकडे तुम्हाला स्टार्टिंगला आल्यावर पाय वगैरे धुवू शकता.
तिथं आम्ही भावच चालत बघ.
इकडे बसायला वगैरे बनवलं आहे. ते लागला आरामात,
जोरात लागलं.
कडक लागला. इकडे असं दिलंय बघ, इकडे मस्तपैकी असं तुम्हाला अगरबत्ती, स्वामी समर्थांचं हे पण आहे, खूप सुंदर सुंदर, खूप सुंदर. आणि इकडे गणपतीचं सर्व हे आहे, खूप सुंदर सुंदर असं. इकडे पूर्ण असं ओटी आहे, बाहेरून असं गणपतीचं मंदिर, सुंदर असं निसर्ग चारी बाजूनी. तुम्हाला राऊंड फिरून दाखवतो नंतर, सध्या पहिला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सो चलो.
असं काय आहे, इकडनं अशा पायऱ्या उतरून मग नंतर 15 फीट आतमध्ये आहे. सो इकडनं तुम्हाला नंतर गणपती बाप्पाचं दर्शन होईल. खूप सुंदर असं आहे. इकडनं अशा पायऱ्या आहेत. नंतर मग समोरच तुम्हाला दिसेल गणपती बाप्पाची मूर्ती, खूप सुंदर अशी. गणपती बाप्पा दिसतच नाही. हा फोटो सेक्शन, पाय पडा दी. आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, सुंदर असं मंदिर आहे, प्लस पॉईंट. मित्रांनो गणपती आहे, पण गणपती दिसत नाही. आपण बाजूला करूया हार वगैरे सर्व. हार बाजूला कर जरा. कसे करणार ते,
अहो काढायला लागतील बाबू ते.
कसे पूर्ण
मग हे केलं त्याला.
पूर्ण गणपती बाप्पाच्या बाजूलाच श्रीरामाचं पूर्ण असं देखावा दाखवलाय पूर्ण. खूप सुंदर असं मूर्ती आहे. झालं, गणपती दिसत नाही रे अंडरग्राऊंड. मित्रांनो आपण स्वामी समर्थांच्या सर्वात असं मोठं असं मठ, खूप सुंदर असं मोठं, खूप मोठं आहे काहीतरीच. केवढं मोठं हॉल आहे तुम्ही बघू शकता. खूप मोठा असा हॉल आहे, खूप मोठा आहे. आणि असे स्वामी समर्थांचं मूर्ती पण खूप छान अशी दाखवली. तुम्हाला मी क्लोजअपने पूर्ण दाखवतो बघा.
हा एक फोटो.
सगळं फॅमिली उभे राहा ना, असं तू घालून फोटो घे ना, फॅमिली फोटो. अरे बाबा, सगळे तिथे उभे राहा. आणि मोबाईल मला ते मी खाली जाऊन घेतो फोटो सगळे.
त्यांची क्लिप घ्यायला पाहिजे रे, मगाशी ओरडलेलं आहे. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचं आपण तिकडे दर्शन घेतलं. खूप सुंदर पद्धतीने आपलं इकडे स्वागत केलं त्यांनी. शाल आणि आपलं नारळ देऊन, श्रीफल देऊन आपलं स्वागत केलं. सो खूप बरं वाटलं. तुम्हाला मी पोस्टमध्ये दाखवेल, पोस्ट नाही सॉरी, मी स्टोरी किंवा पोस्ट करेन. सो इकडे आल्यानंतर स्वामींची पादुका तुम्हाला बघायला भेटेल. खूप सुंदर असे बघा, मी तुम्हाला क्लोजअप टाकेन. खूप सुंदर असं बनवलं बघा. आणि एवढा मोठा हॉल आहे ना, केवढा मोठा हॉल आहे, किती खूप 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 मोठा आहे, काहीतरीच मोठा आहे. यांच्याशी आपण पूर्ण माहिती घेऊया आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. चलो मित्रांनो, समोरूनच तिकडे गाडी पार्क केल्यानंतर आल्यावरती समोरच तुम्हाला श्री स्वामी समर्थ मठ फुल्लारे वाघोली दिसेलच. आणि त्याच्याच बाजूला आपलं अंडरग्राऊंड गणपती मंदिर आहे. सो तुम्हाला स्वामींचं पण दर्शन होईल आणि अंडरग्राऊंड गणपती मंदिरचं पण दर्शन होईल. आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप काही आहे, तुम्हाला मी आता एक्सप्लोअर करणार आहे. लहान मुलांसाठी का होईना, आणि खूप काय तुम्ही बॅक साईडला बघू शकता व्ह्यू, कमाल असा व्ह्यू आहे. खूप सुंदर बनवलं आहे. काय बोलतो देव, कसं बनवलं आहे, कसं वाटलं?
एकदम मस्त.
एवढा मोठा मठ होता ना, खूप सुंदर. म्हणजे मी तर नाही बघितलं असं, खूप भारी. आणि असं मस्त चारी बाजूने झाडं आहेत आणि हसत आहे, <laughs> काय माहिती हसत आहे. <laughs> तर ठीक आहे, जाऊया.
बघ.
ही सेल्फी आली.
हाय व्लॉग.
मित्रांनो, मंदिरामध्ये आपण दर्शन घेतलं आणि बॅक साईडला त्यांचं काम चालू आहे. या साईडला खूप मोठं असं पूर्ण असं इकडे पूर्ण भंडारा असं करणार आहे तिकडे. त्याने आत्ताच सांगितलं आपल्याला. इकडे म्हणजे खूप मोठं असं भंडारा वगैरे इकडे करणार आहेत. खूप मोठं आहे, किती स्पेस तर खूप आहे. अंडरग्राऊंड गणपती मंदिर, स्वामी समर्थांचं मठ आणि ही स्पेस आहे. इकडे पण थोड्या दिवसांनी मी बोलतो ना, दरवेळी इकडे येतो ना तेव्हा काही ना काही काही ना काही ना काही ना काही असतंच अपडेट. सो आता पण अपडेट तर आहेच खूप. गंगा वाटिका इकडे बनवले, कारण का पहिल्या दिवशी आणि आलेलो आणि आत्ताच्या दिवशी खूप अपग्रेड झालेला आहे. इकडे वासरू, हां हे वासरू आहे,
एवढं मोठं लगेच.
वासरू.
तेवढंच तर असतं. मारतो काय तुम्ही घातला कोण
बापरे, महाराज. मेंढ्या तिकडनं बाहेर आल्यात, <laughs> म्हणजे त्या ह्याच्यात होत्या तिकडनं बाहेर इकडे आल्या, पूर्ण बाहेर येते की काय.
तिकड आकडी आली.
इकडे आली, अकडे आली, अकडे आली. तर मित्रांनो तिकडे मेंढ्या आहेत. मेंढी परत बाहेर आली, बाहेर आली, बाहेर आली, बाहेर आली. खोलल्यावर लगेच बाहेर येते. <laughs> गेट खोलला ना लगेच बाहेर येते.
ती चरायला जाते वाटतं.
आणि हा वासरू आहे ना, आत्ताच 2 दिवस झाले, आत्ताच वासरू हा जन्माला आला आहे. आणि इकडे गाय वगैरे आहे,
बैल आहे.
बैल आहे, गाय आहे बाई, काय तू पण नाही, आपण गायच आहे, तुला बैल टाईपमध्ये दिसते पण ती गाय आहे.
<laughs> अरे पुढची
सो तिचाच हा वासरू आहे, कारण का मी व्हिडिओ बघितलेला बाई, त्याने टाकलेला. खूप सुंदर असं वासरू आहे, खूप सुंदर बनवलं आहे.
ते तोंड टाकायला बघ ना कसं बनवलंय.
हा तिकडे खायला आहे ना, चल तू नको तोंड टाकू जाणार तुझ्यावरती येईल. इकडे पूर्ण असं आपली गाडी तिकडे आहे.
कडी लावली काय समजतंय रे.
इकडे पूर्ण भंडाराचं बनवणार आहेत.
भंडाऱ्याला येऊ.
इकडे पण आता तुम्हाला अपडेट दिसेल, हे सर्व पण काम करतील आता इकडे.
बिफोर आफ्टर दाखवच.
बिफोर आफ्टर पहिल्याची व्हिडिओ बघा आपली आणि आत्ताची व्हिडिओ. प्रत्येक असं लिहिलं आहे, शंपावती माता, विठ्ठल रखमाई मंदिर देवालय, शनी मंदिर वाघोली.
आणि मंदिर महालक्ष्मी
प्रत्येक ठिकाणी असं सेल्फी पॉईंट आहे. ते बालूमामाचं दाखवलं आहे.
इकडे पूर्ण असं बैलगाडी, सुंदर असं तुम्हाला गावचं पूर्ण फिलिंग येईल. खूप सुंदर असं दाखवलं आहे. प्रत्येक ठिकाणी सेल्फी पॉईंट्स वगैरे आहेत. इकडे पण अजून एक बैल तुम्ही गावी बघितलं असेल, खूप सुंदर आहे. फोटो सेक्शन पण तुम्ही इकडे करू शकता. आणि इथे विविध प्रकारचे सेल्फी पॉईंट्स पण आहेत जागोजागी. खूप सुंदर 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 बनवलं आहे अंडरग्राऊंड गणपती मंदिर आणि त्याच्याच बाजूला आपलं स्वामी समर्थांचं मठ. तर जय कसं होतं, मजा आली?
एक नंबर भारी वाट, एक नंबर वाटतंय.
खूप भारी, खूप भारी. आपण गार्डनमध्ये जाऊया. आजूबाजूला विविध अशी झाडं आहेत, खूप सुंदर सुंदर. मम्मी वगैरे इथे बसले. इकडे कचरा टाकायला वगैरे ठेवलं वाटतं. झोपाला काय ते बसलायत दोघी जणी. काय लिहिलं इच्छापूर्ती खुल्ला रे गार्डन.
उद्या सकाळी लवकर उठून कुठेतरी जाऊया.
सो उद्या सकाळी भाऊबीज आहे उद्या.
भाऊबीज दुपारी आहे ना, सकाळी असंच कुठेतरी राहून.
आता पेट्रोल टाक.
नाही नाहीत माझ्याकडे गाडीची चावी दे. <laughs> मी जाते.
इकडे मस्त असं इकडे झोपायला बनवलं या साईडला. इकडे पण आहे काय, इकडे पण आहे. हा कुठला झोपायला रे? जयकांत, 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 हा बा युनिक झोपायला आहे. कसं वाटतं युनिक पूर्ण झोपायला. जायचं पाच पाच थोडा युनिक वाटतो बघ ना. पूर्ण असा वन साईडच आहे, वन.
तो चुकून बनलाय काहीतरी.
आणि चुकून बनलाय काय माहिती नाही, पण थोडा युनिक आहे, भारी आहे. टाळा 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 टाळा. बस तू बस, तुला मी दाखवतो, लांबून दाखवतो. हा आता दिसतंय युनिक थोडा. एक दांडी आहे तिकडनं, एक पाटणा आणि एक पुन्हा सीधा ये.
हे असं नाही यार, असं नाही, असं
हा एक आहे तिकडे काय बनला आणि तो एक आहे तिकडे. नाहीत इथे तुम्ही मस्तपैकी असं चील चील पे दिल, दिल पे चील, चील पे दिल असं मारू शकता. आणि इकडे जयकांत, जयकांत इकडे बस, पण इकडे थोडं चिखल आहे ती. हा तर इकडे पण बसू शकता मस्तपैकी.
चिखल आहे त्याच्यावर, पाऊस पडलाय.
तिकडे मम्मी आणि सोना बसले. इकडे असे आहेत मस्तपैकी वरती असे झाडं, खूप सुंदर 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 सुंदर. आणि इकडे काय पिंड ठेवले शंकराची, शंकराची पिंड इकडे ठेवले. इकडे असा नंदी दाखवलाय तुम्हाला, मी सिनेमॅटिक सीन दाखवतो नंतर. आणि इकडे कासव आणि इकडे शंकराची पिंड, मस्त असं शंकराची.
घंटा वाजून जायचं.
इकडनं व्ह्यू कसा कमाल येईल. हा व्ह्यू घे एक इकडचा, आपल्या इंस्टामध्ये घे, इंस्टासाठी घे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
खूप सुंदर आहे व्ह्यू, तर कमाल येते आम्हाला. बघ ना कसं वाटतं व्ह्यू, कमाल असं व्ह्यू वाटतं.
पडायला असं येतं ना. थांब थांब
हे खराब नाहीये ना?
नाही नाही, खराब नाही, चांगलंच आहे.
एक थांब, एक स्टॉप कर,
स्टॉपच आहे, एवढा काही हे नाही होत आहे ते.
काढ फोटो काढ.
फोटो सेक्शन्स खूप सुंदर असं आहे. असं ऊन येतं ना एक साईडनी, त्यामुळे खूप भारी वाटतं अजून.
थांब,
थांब थांब.
साफ वाटतंय.
संध्याकाळी तुम्ही मस्तपैकी इकडे येऊन शांतपैकी बसू शकता. इकडे खूप सुंदर असं गार्डन, शांतता, निसर्गाच्या सानिध्यात, आजूबाजूला
आपल्याला
नाही आलं, चांगलीच नाही रे.
देवदेवता, गणपती मंदिर, स्वामी समर्थांचं मठ, खूप सुंदर वाटेल.
मी झाले
नक्कीच तुम्ही संध्याकाळी येऊन इकडे आनंद किंवा शांत जागेवरती निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही खूप सुंदर असं जागा, टाईम, खूप सुंदर सुंदर मजा येईल तुम्हाला वगैरे सर्व काय.
हा अशीच पाठी पाठी कर जरा पाठी. हा
सो आपण नाश्ता करूया इकडे. सो हे घ्या नाश्ता, नाश्ता नाश्ता नाश्ता. हां इकडे आरामात कर बोलला. नाश्ता वगैरे आहे, त्यामध्ये वडापाव आहे आणि थम्सअप वगैरे आहे. सो आता मस्तपैकी आपण नाश्ता करूया. सो चलो let's go. तर मस्तपैकी आता वडापाव आपण खाऊया.
आपल्यासाठी सर्व आलं
वडापाव आणि थंड आहे.
वरती.
सो मस्तपैकी आता खाऊया आता इकडे गरम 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 वडापाव खाऊया.
चटणी विसरले काय?
खूप सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात.
चटणी नाही दिली का?
जा काकांकडे माग माग काकांकडे.
तर मजा नाही मग चटणी शिवाय.
हे बघ चटणी ऑरेंज वाली.
काय बोलते?
ऑरेंज
हा ठेव मग, ठेव वडापाव, ठेव वडापाव ठेव चल. मजा आहे वडापाव.
नाही, मिरची पण.
मस्त किती वडापाव,
सर्व बरोबर काय
हे काय फेमस आहेत काय बोलते?
मस्त घेतो असं वडापाव खाऊया.
नाटक
समोसा पाव द्यायला पाहिजे.
दिलाय तेव्हा दिलाय ते समोसा पाव.
मस्त मजा आली. मस्त असं वडापाव गरम गरम. कसं वाटतं का गरम गरम वडापाव?
अरे गरमच आहे, जास्तच आहे.
पोरांना बोललो मी थांबा थांबा, पोरं सकाळी येऊन गेलेत. गोट्या, सिद्धू, तनिष, अजून कोण होतं?
जय.
जय, तनिष पण होता ना.
हा
व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही पण वडापाव खायचा आनंद घ्या.
Thums Up Thums Up.
Thums Up पण खा, लिमका पण आहे. आणि तिकडे मम्मी वगैरे पण बसले, ती पण नाश्ता करते.
पुष्पा.
मित्रांनो, मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात आम्ही बसून नाश्ता, गरम गरम वडापाव खाल्लेले आहेत. फुल्लारे साहेबांनी आपल्यासाठी नाश्ता मागवलेला. सो खूप खूप धन्यवाद त्यांच्यासाठी आणि आपलं स्वागत पण केलं त्यांनी, खूप भारी वाटलं. आणि तुम्ही पण नक्कीच इकडे व्हिजिट करा. आणि आता तर गर्दी वाढतच चालले, तर तुम्ही येऊ शकता कधी पण. जागा एवढी मोठी आहे तर गर्दीचं काय टेन्शन नाही होणार, त्यामुळे तुम्ही बिंदास येऊ शकता आणि स्वामी समर्थांचं आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. आणि अजून थोडी माहिती आपण त्यांच्या फुल्लारांकडनं घेऊया आणि बघूया आता. आणि आता आपण गार्डन परिसरात पूर्ण बसलेलो आहोत. असं गार्डन आहे, पाऊस पडला थोडासा, त्यामुळे थोडं चिखल आहे. आणि असं गार्डन बॅक साईडला पोरं खेळत आहेत आणि झाडं वगैरे पण आहेत इकडे खूप सारी. संध्याकाळचे वाजलेत 5:30 आणि तुम्ही गर्दीही बघू शकता. ये आतमध्ये जरा एक आतमध्ये आपण आतमध्ये झलक टाकून येऊया अजून एकदा जाता जाता. सो सुंदर असं स्वामी समर्थ मठ आणि इकडनं वरती तुम्हाला इकडनं एंट्री आहे. एंट्री करतानाच तुम्हाला इकडे चप्पल स्टँड वगैरे आहे, इकडे चप्पल काढू शकता तुम्ही, पण गर्दी असल्यामुळे सर्वांनी बाहेरच चप्पल काढलेत. आणि इकडनं आता आपण जाणार आहोत आतमध्ये. सुंदर असं पूर्ण.
अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवे. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषणे.
सर्वांना घेऊ दे रे.
तर मित्रांनो, अंडरग्राऊंड गणपती मंदिरचं आपण गणपती बाप्पाची आरती वगैरे करून आलो. आता श्री स्वामी समर्थांच्या मठाची इथे आरती आहे, थोड्याच वेळात चालू होईल. खूप सुंदर मजा आली. तुम्ही पण ब्लॉगमध्ये आरतीचा अनुभव घेतला असेल. सो आता स्वामी समर्थांची इथे आरती होईल, सो तुम्हाला बघायला भेटेलच. मित्रांनो, आता श्री स्वामी समर्थांची इथे आरती होणार आहे. सो त्यासाठीच आता थांबलो आता आम्ही. सो मस्तपैकी आता हवा खातोय, इकडनं आता आरती चालू होईल. सो चला थांबून सर्वजण येतील.
पण असं नाही होत. मग दिसतच तो दिसतच नाही.
वाईट अँगल आहे ना.
साधा दिसतच नाही. आता चालू केलं.
घ्या आरती, कुठे घेते त्याला घ्या, आरतीला घ्या.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत फुल्लारे काका. सो त्यांना आपण विचारूया. तर काका, काय सांगाल आम्हाला?
सांगेन असंच की तुमच्या परिसरामध्ये स्वामीजींनी या स्वामींच्या दर्शनाला अवश्य यावं आणि त्याला लागणारी सगळी सेवा आम्ही पुरवणार आहोत. जसं की प्रत्येक गुरुवारी आपण आता भंडारा चालू करतो आहोत. येणाऱ्या भक्तांना चांगली सोय होईल अशा हिशोबाने रस्ते, लाईट ह्या रोडला आपण करत आहोत. तर स्वामीचं दर्शन यावं, आनंदाने घ्यावं. त्याच्या बाजूलाच तुम्हाला अंडरग्राऊंड गणपती मंदिर पण मिळेल. जरा 2 मिनिटावर गेला तर तुम्हाला शनिदेवाचं पण दर्शन होईल, बाळूमामाचं पण दर्शन होईल. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट की या परिसरामध्ये गोशाला पण आहे, मेंढी माऊली पण आहे. आणि मेंढी माऊलीसाठी लागणारं जे बाळूमामाचं मंदिर असतं छोटंसं, ते पण या मंदिरात तुम्हाला दर्शन होईल. तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पुरातन अंबेश्वर महादेव मंदिर म्हणून आहे, त्याचं पण तुम्ही दर्शन घेऊ शकता. मी तर तुम्हाला सांगेन अवश्य तुम्ही स्वामीच्या दर्शनाला या आणि त्याचबरोबर या सगळ्या धार्मिक स्थळाची तुम्ही सगळं आनंद लुटा. आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला सुखा समृद्धी समाधानाचं जावं. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.
जय जय श्री स्वामी.
आरामात.
तरी मित्रांनो, आता आलो आहे मी डायरेक्ट घरी, फ्रेश वगैरे झालो थोडं. आणि अंडरग्राऊंड गणपती मंदिर आणि श्री स्वामी समर्थांचं मठ मला या ब्लॉगमध्ये एक्सप्लोअर केलं आहे. मला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपले असेच ब्लॉग येत राहतील तर तुम्ही बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि परत भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. आत्तासाठी टाटा, बाय बाय.